जय मल्हार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज मी गावठी पद्धतचं रेसिपी म्हणजे गवाऱ्याची भाजी, हो का, गवाऱ्याची भाजी. ह्याच्यामध्ये पाणी घातलं बरं का, कारण हे जे म्हणजे कसं आहे ना, ह्याला माती वगैरे लागलेलं असतं म्हणून थोडं पाणी घालून ठेवलेलं आहे. भिजून मग माती सगळं विरघळतंय, ह्याच्या सगळं घा माती जातंय म्हणून थोडं पाणी घालून ठेवलेलं आहे. तर चला रेसिपी बनवू. गावठी पद्धत रेसिपी आहे बरं का. तर मित्रांनो, इकडं थोडं शेंगदाणा भाजून घेते. भाजीला कूट संपलेला आहे म्हणून मी भा शेंगदाणा भाजून घेत आहे. गवाऱ्याची भाजी गावठी पद्धत, ते पण मस्तपैकी साधं सिंपल रेसिपी बरं का. शेंगदाणा भाजलं बरं का, इथं ठेवलं. आणि आता हे गवाऱ्या भाजून घ्यायचं मस्तपैकी तेलामध्ये. लसूण वगैरे नसेल तर पण चालतंय बरं का मित्रांनो, ह्या भाजीला कोणी लसूण वगैरे वापरते तर गवाऱ्या भाजीला, पण मी नाही वापरत. एकदम साधी सिंपल आहे बरं का रेसिपी, म्हणजे असलं तसले मसाला वगैरे नाही घालत मी, फक्त तिखट, मीठ, तेल आणि शेंगदाणा कुठं असं वापरत असते. तुम्हाला दाखवतो पुढं पुढं, तुम्ही बघा. अगदी एकदम साधं सिंपल आहे बरं का. हो का, याच्यामध्ये थोडं तेल घालते बरं का परतायला, मस्तपैकी छान खरपूस तर परतायचे गवाऱ्या असं. माझं पोरांचं लई धिंगाणा असतं बरं का. हो का, इकडं मस्तपैकी खरपूस परतायचं गवाऱ्याला भाजी गवाऱ्या. तर तुम्ही कसं करता गवाऱ्याची भाजी नक्की मला कमेंट मध्ये सांगा बरं का. अगदी एकदम सोपे पद्धत. छान भाजायचं ह्याला मस्तपैकी, भाजीलाही टेस्ट होतं बरं का मित्रांनो. आता सध्याला गावठी पद्धतचं रेसिपी वगैरे कोणी दाखवत नाही बरं का. मला जास्तीत जास्त गावठी पद्धतचे रेसिपी येते, असले नवीन प्रकारचे जमत नाही, तरी पण ट्राय करायचा प्रयत्न करत आहे मित्रांनो मी. हो का, मस्तपैकी भाजलेला आहे बघा गवऱ्या गवाऱ्या. आणि ह्याला साईडला करायचं असं.
आणि ह्याच्यामध्ये थोडं तेल वतायचं, असं तेल वतायचं आणि हा तेलामध्ये चवीनुसार तिखट घ्यायचं बरं का. तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. मी घेतलं दीड चमचा तिखट आणि तेलामध्ये तिखट घालून परतलं ना मग कलर सुटतो ना तिखटचं, म्हणून तेलामध्ये तिखट घालून परतायचं असं मस्तपैकी कलर सुटतं. आणि गवाऱ्या पण तेल तिखट तेल असं वटतात बरं का, म्हणजे गवाऱ्या सगळं मिक्स होतंय तेलामध्ये तिखटामध्ये, मस्त लागतं टेस्टला. आणि तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता मित्रांनो. मी माझ्या चवीनुसार घेत आहे बरं का मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. मीठ घातल्यावर अजून एकदा परतायचं, छान मिक्स करून घ्यायचं हो का. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ऍड करायचं, घालायचं असं थोडं शिजवून घ्यायचं बरं का पाणी घालून. माझ्याकडे कोथिंबीर नाही बरं का मित्रांनो, म्हणून मी कोथिंबीर घातलेला नाही. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालू शकता मित्रांनो. आता मी शेंगदाण्याचं कूट करून घेते बरं का. आणि इकडं भाजी शिजत आहे हो का, इकडं मस्तपैकी शिजत आहे भाजी. आणि शेंगदाणा कूट लय बारीक करायचं नाही बरं का, हो का. मी असं केलं आबड धोबड थोडं, कारण टेस्टला भारी येतं हो का. मी आता शेंगदाणा कूट घालते. तुम्हाला जसं पातळ पाहिजे असेल तर भाजी तुम्ही पातळ बनवू शकता, पण आमच्या घरात ना सुकच घात खात्यात भाजी. कोणी कोणी ह्याचा गवाराची भाजी पातळ पण करतात, आमच्या घरात कोण पातळ वगैरे खात नाही, असं सुकच खात्यात. म्हणून मी शेंगदाणा कूट जास्त घातलेला आहे आणि मी जास्त पाणी वापरलेला नाही. जेवढं हा गवाऱ्या शिजायला पाहिजे ना पाणी तेवढंच घेतलं मी ह्याच्यामध्ये पाणी. मी अजून थोडं कूट घालते बरं का. कोणाला भाजी मऊ पाहिजे असतं, कोणाला असं निब्बर पाहिजे. आमच्या घरात तर निब्बर खात्यात भाजी, म्हणून मी थोडं निब्बरच केलं बरं का.
ह्याच्यावर अजून थोडं मी तेल घालते बरं का, ॲड करते, कारण तेल सुटतं छानपैकी. वरचं पण थोडं तेल घालायचं, मस्तपैकी तेलकट तेलकट होतं भाज्या. लई म्हणजे जास्त आता कोणी कमी तेल खात नाही, जास्त तेल खात्यात बरं का. भाजीमध्ये तेल दिसलं की वाव छान झालंय भाजी म्हणतात, न खाल्ल्याशिवाय टेस्ट टेस्ट केल्याशिवायच म्हणतात वाव छान झालंय भाजी म्हणून. तेल दिसलं की भाजीमध्ये झालं संपलं. मी ह्याच्यामध्ये जिरं वापरलं नाही, मोरे काही, कढीपत्ता नाही, कोथिंबीर नाही, काहीच ॲड केलेला नाही. फक्त तिखट मीठ आणि शेंगदाणा कूट पाणी ह्याच्याने साधं सिंपल, अगदी साधं सिंपल, म्हणजे इमर्जन्सीमध्ये हा भाजी बनवता येतं बरं का मित्रांनो. घरामध्ये मसाले वगैरे संपला असेल तर असं भाजी बनवून बघा, म्हणजे ट्राय करा एकदा असलं भाजी बरं का. जेव्हा करून ट्राय करून खाचल ना तेव्हा तुम्हाला समजेल टेस्ट कसं झालेलं आहे. थोडं मी वरती प्लेट झापलेला आहे कारण ते शिजू दे, थोडं मऊ होतंय ना म्हणून मी प्लेट झापलेला आहे. हो का, बघा भाजी कसं बनलं. आणि इकडं बघा प्लेटला कसं तेल लागलेलं आहे. थोडं झापलं ना तेल तेल सुटतंय. हो का, इकडं साईडला तेल बघा. असं मस्तपैकी आपलं गवाऱ्याची सुकी भाजी तयार झालं बघा मित्रांनो. हो का, आणि लई खाली असं शेंगदाणा कूट चिटकू लागलं ना, थोडीशी पाणी घालायचं असं हाताने, म्हणजे कूट चिटकत नाही खाली आणि सुटतं. जिथं जेवढं कूट चिटकलेलं असतंय ना तेवढं सुटतंय बघा. असं थोडं पाणी घातलं की. बापरे, मी ह्याला काही मसाला वापरलेला नाही, फक्त तिखट मीठ साधं सिंपल गावठी पद्धत बनवलेला आहे भाजी बघा. तर बघा मित्रांनो, असं भाजी तयार झालेला आहे आपलं गवाऱ्याची सुक्क भाजी. मस्तपैकी काही मसाला न वापरता, कोथिंबीर वगैरे न वापरता असं मी तयार केलेलं आहे. रेसिपी आवडला असेल तर, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.